नमस्कार. आजचा माझा व्हिडिओ आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी. अमेरिकेचे आत्तापर्यंत जे सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष झाले त्याच्यामध्ये केवळ दोन राष्ट्राध्यक्ष असे आहेत की जे चार वर्षाच्या गॅपनंतर दुसऱ्यांदा पुन्हा अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. एक होते अठराव्या शतकात आणि आता आहेत एकविसाव्या शतकात डोनाल्ड ट्रम्प. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतल्याबरोबर जे मुद्दे मांडले त्याच्यामुळे केवळ साऊथ अमेरिकेत किंवा मेक्सिकोत हाहाकार उडाला असं नाही, तर भारतापासून युनायटेड नेशन्सपर्यंत सगळेजण हल हलतील किंवा हललेले आहेत अशा प्रकारची विधानं हे डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. हे डोनाल्ड ट्रम्प तेच आहेत ज्यांच्या पहिल्या वर्ष पहिल्या कारकिर्दीत म्हणजे पहिल्या चार वर्षांच्या कारकिर्दीत मोदी आणि ट्रम्प यांच्या युतीचे गोडवे गायले गेले होते. हाऊडी मोदी हा कार्यक्रम तिथे झालेला होता. पुढे दुसऱ्या टर्ममध्ये काय झालं कोण जाणे, पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथग्रहण समारंभाला मोदींना आमंत्रण का दिलं नाही याच विषयावर चर्चा रंगली. असो, आता आपण येऊया मुळात हा एवढं दुसरी कारकीर्द, दुसरी चार वर्षांची डोनाल्ड ट्रम्प यांची कारकीर्द एवढी वादग्रस्त सुरुवातीपासून का ठरत आहे? तर माझ्या दृष्टीने डोनाल्ड ट्रम्प हे एक प्रकारे अमेरिका फर्स्ट हा मुद्दा मांडून केवळ सन्स ऑफ सॉइल थिअरी मांडत आहेत. आणि आजच्या एकविसाव्या शतकाच्या युगात जेव्हा के जेव्हा केवळ इंटेलिजन्स is more important आणि अर्थात गांधीवाद is important, त्या काळात अशा प्रकारचा संकुचित राष्ट्रवाद, मग तो एखाद्या धर्माधिष्ठित असू दे, युरोप फॉर युरोपियन्स असं म्हणणारा असू दे किंवा अमेरिका फर्स्ट म्हणणारा असू दे, हा कुठेही चालत नाही, तो संपूर्णपणे अयोग्य आहे. एक लक्षात घ्या, मी काही फिगर देतो केवळ भारतीयांच्या पुरती. जी गुगलनी माझ्याकडे फिगर दिली ती एवढी स्ट्रायकिंग आहे. सुमारे चौपन्न लाख भारतीय आज अमेरिकेत आहेत आणि त्यातल्या सुमारे सात लाख लोकांच्याकडे योग्य डॉक्युमेंट्स नाहीत. म्हणजे एक प्रकारे या सुमारे सात लाख भारतीयांना घुसखोर म्हणायचं. ज्या पद्धतीने आपण बांगलादेशी लोकांना पाहतो त्याच यार्डस्टिकनी जर का पाहिलं तर ते घुसखोर आहेत, कारण तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत किंवा तुम्ही डॉक्युमेंट्स एक्सपायर झाल्यानंतरही तिथे राहतात.
हा तर एक प्रकारे overstaying is also a crime. मग यांना हाकल हाकलायचं. आता भारतीयांना आता भारतीयांची मतं जी एकेकाळी वेगळी होती, म्हणजे मला ए एक माझा नेहमीचा मुद्दा आहे की बांगलादेशींच्या करता एक वेगळा यार्डस्टिक आणि अमेरिकेत राहणारे ओव्हरस्टे करणारे भारतीय यांच्याकरता वेगळी यार्डस्टिक असावी का? या दोन्ही ठिकाणी मानवता नसावी का? भारताचा निर्वासित हा प्रश्न आजचा नाहीये. एकोणीसशे सत्तेचाळीसला सिंधी लोक आले तेव्हापासून हा शब्द आहे. पुढे बांगलादेशी आले, आता म्यानमारमधनं रोहिंग्या येत आहेत. हा प्रश्न आहे. प्रश्न खरा हा आहे की तुम्ही केवळ कोणत्या देशाचे नाहीत म्हणून तुम्हाला पृथ्वीवर राहण्याचा अधिकार नाही का? इतकी वर्ष राहिल्यानंतर तुम्हाला नाही नाही तुम्ही वीस वर्ष झाली तुम्ही इथे राहत असलात तरी पण आता असं दिसतं की तुम्ही इलिगल आलात म्हणून तुम्हाला पाठवून द्यायचं का? मग मानवता कुठे आहे? एक प्रकारे सन्स ऑफ सॉइल थिअरी किंवा लीगल इलिगल, तुम्ही त्या त्या एंट्रीच्या वेळेस जेवढे बॅरियर्स ठेवायचे तेवढे ठेवा, पण डिपोर्टेशनमध्ये ह्युमॅनिटी नसावी का? आल्या आल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी एक निर्णय घेऊन टाकला. अमेरिकेचा नियम असा आहे की तुम्ही अमेरिकेत जन्माला आलात तर तुम्ही बॉर्न सिटीझन होतात. त्यांनी त्याला रद्द केलं. पण मला अमेरिकन न्यायव्यवस्था आणि कायदेमंडळ म्हणजे सिनेट आणि काँग्रेस यांच्यातला जो कंट्रोल अँड बॅलन्स आहे तो फार आवडला. लगेच न्यायालयाने त्याला चौदा दिवसांचा स्टे केला. मला याची पूर्ण कल्पना आहे की या स्टेच्या दरम्यान सिनेट सुद्धा काही ना काही कारवाई करेल. आणि इतकं सहज नाही. जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या वादग्रस्त घोषणा केल्या तेव्हा एक जनरल रिॲक्शन ही होती की हे सगळी घोषणा ठीक आहे, पण हे इम्प्लिमेंट करणं डोनाल्ड ट्रम्प यांना शक्य नाही. मला असं वाटतं आपण हा ओव्हरऑल सर्वच बाबतीत घुसखोर वगैरे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा प्रत्येक बाबतीत मानवता ठेवून विचार करणं योग्य नाही का? आता भारतीय सात लाख असा मी जो आकडा दिलेला आहे सोर्स फ्रॉम गुगल, तेव्हा प्रत्येक भारतीयाच्या मनात हा प्रश्न येऊ शकतो की अरे ते ते मग आता हे त्यांना आपण घुसखोर म्हणावं का? मला असं वाटतं ओव्हरऑल अशा प्रकारच्या तथाकथित निर्वासितांच्या बाबतीत ह्युमॅनिटीचा अप्रोच नेहमी ठेवला जावा. मला आठवतं एक इंग्रजी पोएट आहे, त्यांच्या भावानी असं सांगितलं, असं करा ना म्हणे, तुम्ही मला एखादी जागा द्या आणि मी अशा प्रकारचे ज्यांना तुम्ही निर्वासित म्हणता यांच्याकरता मी एक कॉलनी, एक देशच नवीन करून देतो. आणि फॅक्ट आहे, कारण जगातल्या निर्वासितांची संख्या अरब इस्रायल संघर्ष म्हणा, रशिया युक्रेन म्हणा, यांच्यामुळे निर्वासितांची संख्या इतकी वाढत आहे की त्या निर्वासितांचा एक देश होऊ शकतो. ओव्हरऑल मला असं वाटतं या इश्यूवर आपण मानवता ठेवून विचार केला पाहिजे. आपण आपली मतं द्या. धन्यवाद.